पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा अंतर्गत येथे भारतीय जनता पार्टी व युवा सहारा प्रतिष्ठान यांनी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले. या शिबिरात 75हून अधिक रक्तदात्यांनी सहभागी होऊन पंतप्रधानांना अनोख्या पद्धतीने शुभेच्छा दिल्या. शिबिराचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजप नेते शेखर इनामदार, जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, नितीन राजे शिंदे, पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या नेत्यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांचा उत्साह दुणावला असल्याचं दिसून आलं. भाजप सांगली जिल्हा उपाध्यक्ष रोहित जगदाळे यांच्या पंतप्रधान मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी आम्ही समाजोपयोगी कार्यक्रम राबवतो. यंदा हे आमचे चौथे वर्ष आहे. तरुणांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, असे जगदाळे यांनी सांगितले. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी रक्तदानाचे महत्त्व पटवून देताना म्हटले की आज रुग्णालयांमध्ये रक्ताचा तुटवडा ही एक गंभीर समस्या आहे. अपघातग्रस्त, शस्त्रक्रिया होणारे रुग्ण, थॅलेसेमिया व इतर आजारांसाठी रक्ताची मोठी गरज असते. म्हणून प्रत्येकाने नियमित रक्तदान करून सामाजिक जबाबदारी पार पाडली पाहिजे. या यशस्वी रक्तदान शिबिरासाठी आयोजक मंडळी आणि सर्व रक्तदात्यांचे विशेष कौतुक करण्यात आले. कार्यक्रमास प्रभावी व्यवस्था करण्यात भाजप प्रभाग क्रमांक 18 मधील कार्यकर्त्यांनीही मोलाची कामगिरी बजावली.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विविध उपक्रम राबवत आहेत. त्यांच्या या कर्तृत्ववान नेत्याचा वाढदिवस हा सेवा पंधरवडा म्हणून आपण साजरा करतोय. आज प्रभाग 18मध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं रोहित जगदाळे आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी महारक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आत्तापर्यंत रक्तदात्यांची संख्या 40वर पोचलेली आहे, तर आज 150च्या वर आकडा या ठिकाणी जाईल आणि अशा चांगल्या पद्धतीनं आपल्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस साजरा करून त्या नेत्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं शुभेच्छा देण्याचं काम आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. नरेंद्रजी मोदींना यामार्फत मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांना दीर्घायुष्य लाभू दे आणि असा कणखर आणि विकास पुरुष आपल्याला या भारत देशाला पंतप्रधान म्हणून मिळालेले आहेत. त्यांचं खरोखरच आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला या ठिकाणी अभिमान आहे. त्यांचा वाढदिवस चांगल्या पद्धतीनं साजरा करून देशाला एक दिशा देण्याचं काम आमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
या ठिकाणी वार्ड नंबर 18मध्ये आमचे रोहित जगदाळे आणि त्यांची सगळी टीम या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या जिल्ह्यामध्ये जो रक्ताचा तुटवडा आहे त्याची दखल घेऊन या ठिकाणी रक्तदान शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि जवळजवळ 200 बॉटल या ठिकाणी संकलन करण्याचा या ठिकाणी त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तसेच मुख्यमंत्री सहायता निधी आणि भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेत्र संजीवनी अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे आणि त्यामध्ये जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 10 लाख चष्म्याचं वाटप डोळे तपासून होणार आहे आणि 1 लाख नागरिकांचं डोळ्याचं कोणतंही ऑपरेशन असेल ते ऑपरेशन पूर्णपणे मोफत होणार आहे आणि त्यासाठी देखील आम्ही संपूर्ण वार्डामध्ये वेगवेगळी शिबिरे लावून हा आमच्या जो आदरणीय पंतप्रधान आहेत त्यांचा एक सेवाव्रत म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करीत आहोत.
भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे सेवा पंधरवडा आयोजित केला होता. या सेवा पंधरवड्यामध्ये माननीय आमदार साहेब आणि शेखर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सुधीर गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. हे आपलं चौथं वर्ष आहे. आपण पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करत आहोत. सलग 4 वर्ष आपण या ठिकाणी हा रक्तदानाचा उपक्रम रोहित जगदाळे यांच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. या उपक्रमास भागातील सर्व नागरिक दरवर्षी फार मोठ्या प्रमाणात आपल्याला सहाय्य करतात आणि या उपक्रमात सामील होतात. दरवर्षी आपण हे करत असतो. यावर्षी 75व्या वाढदिवसानिमित्त 75 लोकांनी या ठिकाणी आतापर्यंत आपलं रक्तदान हे पूर्ण केलेलं आहे. तर या भागातील सर्व नागरिकांचे आम्ही या ठिकाणी आभार मानतो. तसेच या भागामध्ये आपण रोहित जगदाळेंच्या मार्फत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दरवर्षी नवीन नवीन उपक्रम करतो. त्यामध्ये वृक्षारोपण आहे, हे रक्तदान शिबिर आहे, असे आणि लहान मुलांना खाऊ वाटप आहे, तसेच वह्या वाटप आहे. अशा प्रकारचे नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी आपण या सेवा पंधरवड्यामध्ये करत आलेलो आहोत. आणि या देखील पुढच्या काळामध्ये पुढच्या वर्षी आपण नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम तसाच चालू ठेवू, हा सर्वांनी मिळून आज या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या निर्धार केलेला आहे.